Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण नाश्त्याचे मस्त चटपटीत असे तीन पदार्थ करणार आहोत. हे तिन्ही पदार्थ करण्यासाठी आपल्याला एकाच प्रकारचं साहित्य लागणार आहे. वेगळं काही साहित्य आपल्याला बाहेरून आणायचं नाही किंवा काही मसाले बाहेरून आणायचे नाही आहेत. तर हे पहा, आणि हे पदार्थ तुम्ही नाश्त्यासाठीच नाही तर मुलांच्या टिफिनसाठी किंवा मोठ्यांच्या टिफिनसाठी सुद्धा करू शकता. व्हिडिओ थोडा मोठा आहे, परंतु पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे मग तुम्हाला कळेल की आपण हे तिन्ही पदार्थ कसे केलेले आहेत. त्यासाठी मी इथे आता एक मोठा बटाटा साल काढून चिरून घेतलेला आहे, थोडंसं पालक घेतला आहे आणि एक मोठा गाजर चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. ह्या सगळ्या भाज्या आधी स्वच्छ धुवून मग चिरून घ्यायच्या आहेत. पालकसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. इथे मी ज्या भाज्या घेतलेल्या आहेत याच्याऐवजी तुमच्याकडे घरात ज्या पण काही आपल्या भाज्या असतात, थोड्या थोड्या कधी शिल्लक राहतात, त्या सगळ्या भाज्या तुम्ही इथे घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी भाज्या बुडतील एवढं पाणी या टोपामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि आता हा टोप जो आहे तो आपण गॅसवरती ठेवायचा आहे आणि ह्या भाज्या एक दहा मिनटं आपल्याला उकळवून घ्यायच्या आहेत. भाज्या छान उकळलेल्या आहेत. आता त्या पाण्याची वाफ थोडी कमी झाल्यानंतर भाज्या आपण त्या पाण्यातनं काढून घ्यायच्या आहेत. वाफ थोडी कमी झाल्यानंतरच भाज्या पाण्यातून काढा आणि झाऱ्याने असं काढून घ्या, म्हणजे पाणी त्यातलं गळून जाईल आणि भाज्या मस्त अशा झाऱ्यावर येऊन त्याच्यातलं सगळं पाणी निघून जाईल. आता हा टोमॅटो आपण अख्खाच टाकलेला होता, तो आता उकळवून घेतल्यामुळे त्याची साल एकदम सहज निघते. टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे आणि टोमॅटो चिरून घ्यायचा आहे. हे पहा, असा म त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये घालून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ह्या सगळ्या भाज्या आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. एकदम मस्त चटपटीत असा हा नाश्ता तयार होतो. मुलांना तर फार आवडतो आणि मोठ्यांनासुद्धा हे आवडतं. आता याच्यामध्ये आपण एक चमचा जिरं, चार पाच लसणाच्या पाकळ्या, तीन चार हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं आलं घालून ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता मी या परातीमध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेते आहे. हे पीठ साधारण पाव किलो पीठ असेल माझं. त्याच्यामध्ये एक चमचा आपण मीठ घालायचं आहे आणि हळद घालायची आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण तीळ घालायचे आहेत. इथे मी एक मोठा चमचा तीळ घातलेला आहे.
आणि आता त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेलामुळे काय होतं, हा पदार्थ जो आपण करणार आहे तो छान असा खुसखुशीत होतो. तर आता हे तेल सगळं पिठाला असं लावून घ्यायचं आहे आणि आपण जी पेस्ट तयार केली आहे ती पेस्ट या पिठामध्ये घालायची आहे. थोडी पेस्ट घालायची आहे आणि थोडी साईडला शिल्लक ठेवून द्यायची आहे. हे पहा, आता हे सगळं आपण पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना ह्याच्यामध्ये मी बिलकुल पाणी घातलेलं नाही आहे. जर तुम्हाला पाणी लागलंच तर भाज्या उकळून घेतलेल्या आहेत त्याचं जे पाणी शिल्लक राहिलेलं आहे ते पाणी तुम्ही घालू शकता. आता हे पीठ आपलं मळून झालं आहे, त्याच्यावरती मी थोडंसं तेल घालून पीठ पुन्हा असं तेलामध्ये घुसळून घेते, म्हणजे पीठ छान मऊ होईल. आता हे झाकून ठेवायचं आहे एक दहा मिनटं. दहा मिनटानंतर मी आता याचे पराठे करायला घेते. हे पहा, मस्त खूप छान होतात याचे पराठे आणि खूप मऊ होतात, मुलांना खूप आवडतात. ते तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता मुलांच्या किंवा मोठ्यांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. वरून आता याच्यावरती मी तीळ घातले, तीळ घालून पुन्हा वरून हे असं लाटून घ्यायचं आहे. पुन्हा याच्यावर वरती तीळ घालायचे आहेत, पुन्हा हे लाटून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूला तीळ लावून घ्यायचे आहेत. आता हे आपण तव्यावरती शेकून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त छान तीळ लागले त्याला. आणि आता हे तव्यावर घालून शेकून घ्यायचं आहे. आता हे छान असं दोन्ही बाजूने शेकून झाल्यानंतर त्याला तुम्हाला बटर लावायचं असेल तर बटर लावू शकता किंवा मग तूप लावायचं तर तूप लावू शकता किंवा तेलही तुम्हाला आवडत असेल तर तेही लावू शकता. हे पहा, कसा मस्त फुगला आपला हा पराठा. खूप छान होतात आणि एकदम सॉफ्ट होतो हा पराठा, एकदम मऊ होतो छान. हा आपला एक पराठा तयार झालेला आहे, म्हणजे एक पदार्थ आपला तयार झालेला आहे नाश्त्याचा. आता दुसरा पदार्थ आपल्याला तयार करायचा आहे. आपण आता मगाशी जशी पोळी लाटून घेतली अगदी तशीच त्या पिठाची पोळी लाटून घ्यायची आहे. आणि आता हे लाटून झाल्यानंतर याला तेल लावायचं आहे. पूर्ण पोळीला तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावरती वरून पावभाजीचा मसाला घालायचा आहे. पावभाजीचा मसाला घालून पुन्हा थोडंसं लाल मिरची पावडर पण त्याच्यावरती घालायची आहे. पावभाजीमुळेचा जो मसाला आपण वापरला आहे त्याच्यामुळे हा पराठा एकदम खुसखुशीत आणि चटपटीत लागतो. आता वरून असे तीळ घालायचे आणि पुन्हा त्याच्यावरती आपण आता अशी कसुरी मेथीसुद्धा घालायची आहे. हे पहा, मस्त कसुरी मेथी घालून मग पुन्हा हे असं थोडं लाटून घ्यायचं, म्हणजे ते सगळं साहित्य त्याला चिकटून राहील. आणि आता याच्या अशा प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. साडीच्या मिऱ्या घालताना जशा प्लेट्स करतो अगदी तशा प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. आणि याचा छान असा गोल करायचा आहे.
गोल करून ते चिकटवून घ्यायचं आहे शेवटचं टोक आणि मग याला पीठ लावून याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा गोल किंवा त्रिकोणी तुम्हाला हवा आहे तसा तुम्ही लाटून घेऊ शकता. खूप मस्त एकदम खुसखुशीत हा पावभाजी पराठा लागतो. लहान मुलांना तर फार आवडतो. हे पहा, आता हा पराठा आपण दोन्ही बाजूने शेकून घ्यायचा आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे तेल, तूप, बटर काय लावायचं आहे ते तुम्ही याला लावून घेऊ शकता. हे पहा, हा आपला मस्त खुसखुशीत असा पराठा तयार झालेला आहे. मस्त खुसखुशीत झाला आहे. आता आपला तिसरा पदार्थ करायचा आहे. त्यासाठी मी इथे एक कप रवा घेतला आहे, अर्धा कप दही घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपली शिल्लक राहिलेली जी पेस्ट होती ती पेस्ट याच्यामध्ये घालून याचं छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये इनो घालायचा आहे. तुमच्याकडे इनो नसेल तर फ्रूट सॉल्टसुद्धा घालू शकतात. इनोवरती थोडं पाणी घालून इनो ॲक्टिवेट करून याचं छान असं बॅटर तयार करायचं आहे. आता हे आप्पे पात्राला मी तेल लावून घेते आणि त्याच्यामध्ये आपण आता हे बॅटर घालायचं आहे. याचे मस्त छान आप्पे लागतात. हे पहा, हे बॅटर आपलं आप्पे पात्रात घालून झाले. आता एक दहा मिनटं याच्यावर झाकण ठेवायचं आहे. दहा मिनटांनी झाकण काढून हे आप्पे जे आहेत ते उलटे करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने पण छान फ्राय करून घ्यायचे आहेत. हे पहा, मस्त छान गोल गरगरीत आप्पे याचे आपले तयार झालेले आहेत. चवीलासुद्धा खूप छान लागतात. आहे की नाही गंमत? एकाच साहित्यामध्ये आपले मस्त छान असे तीन पदार्थ तयार झालेले आहेत. आप्पे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर सुद्धा सर्व करू शकता. हा हा आपला साधा पराठा आहे. हा पावभाजीचा खुसखुशीत पराठा आहे. साधा पराठा तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर आणि तो खुसखुशीत पावभाजी पराठा तुम्ही दहीबरोबर खाऊ शकता. हे पहा, हे तिन्ही पदार्थ आपले खूप छान झालेले आहेत. एकाच साहित्यात मुलांच्या टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी तीन पदार्थ तयार केलेले आहेत. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.